माय लेकराचं नातं काय असतं? हे नातं म्हणजे जगातलं सर्वश्रेष्ठ नातं, कारण या लेकराची नाळच जन्मतः आईशी जुळलेली असती. मात्र जेव्हा हाच मुलगा आत्महत्या करत जगाचा निरोप घेतो आणि त्याचं दुःख सहन न झाल्यानं त्याची मायमाऊली सुद्धा विष प्राशन करून प्राण त्यागते. या संपूर्ण घटनेनं बीड जिल्हा हळहळ व्यक्त करतोय. ही घटना आहे बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातली. पाहूयात नेमका काय आहे प्रकार. तर झालं असं की गेवराई तालुक्यातील वाहेगाव आमला येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका तरुणानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या आईनेही प्रचंड दुःखातून आत्महत्येचा मार्ग पत्करला. या दुहेरी घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र शेतकरी आत्महत्यांनी ग्रस्त झालाय. सरकारच्या अनेक उपाययोजना आल्या तरी बळीराजा कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटाने होरपळून निघतो आणि यातूनच तो आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलतो. पण बीडच्या गेवराईत या शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर त्याच्या आईनं विष प्राशन करून घेत जीवन संपवलं. असं कळतंय की अभिमान खेत्रे जे आहेत हे गेल्या अनेक दिवसांपासून विवंचनेमध्ये होते. ते आर्थिक विवंचनेमध्ये असल्याचं समोर आलंय, कारण अवघ्या 1 एकर शेतीवरती त्यांनी 50,000चं कर्ज घेतलं होतं. शेतीवर उदरनिर्वाह होत नव्हता म्हणून ते मोलमजुरी करत होते. सोमवारी त्यांनी दुपारी आत्महत्या केली, फाशी घेत आपलं आयुष्य संपवलं. ही घटना त्यांची आई कौशल्या खेत्रे यांना कळली. आधीच मधुमेहाने ग्रस्त असलेल्या कौशल्या खेत्रे यांना जबरदस्त धक्का बसला. या धक्क्यातून त्या सावरूही शकल्या नाही. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याकडे औषधं घेण्याला पैसे नव्हते, त्यामुळे त्यांनी औषधही घेतलेले नव्हते. मात्र काल विषारी औषध पीत त्यांनी आपलं जीवन संपवलं. मुलगा आणि त्याच्या पाठोपाठ आई असं दोघांचाही एका दिवसाच्या अंतराने मृत्यू झाला. दोघांवरही एका पाठोपाठ एक अंत्यविधी करण्याची वेळ आली. अभिमान खेत्रे यांच्यावर सोमवारी तर मंगळवारी त्यांच्या आईवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केल्या जाते. शेतकरी अभिमान खेत्रे हे अल्पभूधारक शेतकरी होते. त्यांना केवळ 1 एकर शेती होती. त्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नव्हता, म्हणून मोलमजुरी करूनही ते आपला परिवाराचा गाडा हाकत होते. अल्पभूधारक असलेल्या खेत्रे यांनी हिरापूर येथील स्टेट बँकेचे एकरभर शेतीवर 50,000 रुपयांचे कर्ज घेतलं होतं. तसेच बाहेरूनही काही कर्ज उचलण्याची माहिती आहे. खेत्रे यांच्या वडिलांचा मृत्यू 10 वर्षांपूर्वीच झाला होता. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी अभिमान खेत्रे यांच्यावर होती. अभिमान यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ भाऊजाई असा परिवार आहे. तर अभिमान यांच्या आई मधुमेहाने ग्रस्त होत्या. त्यांच्याकडे औषधे आणण्या एवढाही खर्च नव्हता. त्यामुळे त्यांनी मागील काही दिवसांपासून औषधेही घेतली नव्हती. या सगळ्या विवंचनेतून एकाच घरात एकाच वेळी 2 मृत्यू झाल्यानं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केल्या जातीये. शेजारी आणि गावकरी मोठ्या दुःखात आहेत. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस पुढील तपास करत आहेत.